श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, हरिभाऊ व क्षत्री यांनी 15 दिवसांची रजा काढून त्रिवर्ग अक्कलकोटास गेले. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन हात जोडून उभे राहिले. तो महाराज म्हणाले, व्यापार केला तोटा आला, मला नवस केला 2000 रुपये नफा झाला. हे ऐकून तिघांनाही आश्चर्य वाटले आणि ती आनंदमूर्ती पाहून परम समाधान वाटले. रात्री तिघांचे कपडे चोरीस गेले. पुष्कळ तपास केला पण पत्ता लागेना. सकाळी श्रींकडे येऊन समर्थांजवळ फिर्याद केली. ते ऐकून महाराज म्हणाले, सुंठी वाचून खोकला गेला. मग तिघांपैकी गजानन यास डोकीत धोतर बांधायस सांगितले. पंडितास रुमाल बांधण्यास आज्ञा केली व हरिभाऊंस हातास धरून पुढे ओढून आपल्याजवळ घेतले व म्हणाले, तू आपल्या कुळावर पाणी सोड आणि माझा सूत हो. नफ्यापैकी 300 रुपये तिघांनी आणले होते. त्या पैशाचे सफेद सफेद घेऊन येत म्हणून हरिभाऊंस आज्ञा झाली. हरिभाऊंस अर्थ कळेना. तेव्हा त्यांनी प्रश्न केला की, महाराज सफेद काय? श्रींनी आपले पाय पुढे केले. तेव्हा हरिभाऊंच्या लक्षात आले की पादुका असाव्यात. मुंबईहून काही फळे आणली होती, ती श्रींपुढे ठेवली. पंडितांच्या मनात असे आले की एक केळे आपण श्री समर्थांस भरवावे म्हणून साल काढून केळे महाराजांपुढे केले. तेव्हा महाराज क्रोधायमान होऊन म्हणाले, तेरे को ढाशी है, उस वास्ते कुएं के आड़ होके तू खा जाओ. लोकांनी त्यास सांगितले की तुमच्यावर प्रसाद झाला. तिघेही आज्ञा घेऊन मुंबईस आले. हरिभाऊंनी त्यातील 200 रुपये घेऊन त्याच्या पादुका करविल्या, वर वेलबुट्टी वगैरे काढली होती. पुढे हरिभाऊंस चाकरीचा कंटाळा येऊ लागला. नंतर 15व्या दिवशी पुन्हा हरिभाऊ आपल्या मित्रासह अक्कलकोटास गेले. हरिभाऊंस आपल्यावर श्री समर्थांचा अनुग्रह केव्हा होईल असा ध्यास रात्रंदिवस लागला. पुढे अक्कलकोटास येऊन श्रींचे दर्शन घेऊन उभे राहिले. तो हरिभाऊंस हा श्लोक सांगितला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गजाननास आकाशात पतितः तोयः यथा गच्छतं सागरं सर्वदेव नमस्कार केशवं प्रतिगच्छन्ति हा श्लोक सांगितला. आणि लक्ष्मण पंडितास इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम हे वचन सांगितले. असे तिघास 3 श्लोक सांगितले. हरिभाऊंनी चांदीच्या पादुका महाराजांपुढे ठेवल्या. त्या महाराजांनी लगेच आपल्या पायात घातल्या. सतत 14 दिवस महाराजांनी पादुका आपल्याजवळ ठेवल्या व ते त्या नित्य मोठ्या प्रेमाने पायात घालीत. या चांदीच्या पादुका आपणास मिळाव्यात म्हणून सेवेकरी लोकांनी बहुत खटपट केली, परंतु महाराजांनी त्या कोणास दिल्या नाहीत.
समर्थ म्हणत की हे माझे आत्मलिंग आहे, मी ते कोणास देणार नाही. पुढे 14व्या दिवशी हरिभाऊ दर्शनात गेले असता त्यांस आपल्याजवळ ओढून घेऊन म्हणाले, तू माझा सूत आहेस. तू आपला धंदा रोजगार सोडून बंदर किनाऱ्यावर जाऊन मोठा किल्ला बांधून ध्वजा उभी कर. मग त्या पादुका महाराजांनी आपल्या हातास, पायास, तोंडास वगैरे सर्व अवयवांस लावून हरिभुवास हात जोडून उभे राहण्यास सांगितले व पादुका मस्तकावर घेण्यास सांगितले. मग काय विचारावे, हरिभाऊंचा आनंद त्रिभुवनात मावेना. ते आनंदाने नाचू लागले व श्री स्वामी समर्थ यांच्या नावाचा जयघोष करू लागले व बिऱ्हाडी गेले. बिऱ्हाडी गेले त्याच रात्री हरिभाऊंस अनुग्रह झाला. त्या रात्री श्री स्वामी समर्थ गावाबाहेर पिंपळाचे झाड आहे तेथे वस्तीस होते. हरिभाऊ वगैरे मंडळी तेथे जाऊन महाराजांसन्निध्य राहिली. अर्धरात्र गेल्यावर सर्व मंडळी निजले असता महाराज एकटे उठून बसले व हातात काठी घेऊन झाडाकडे पाहून म्हणाले, तू साले यहाँ से निकल जा, नीचे हमारे बाल गोपाल सोये है. याप्रमाणे 3 वेळा म्हणाले व त्यांनी काठी उगारली. त्याबरोबर झाड खळखळ हलले व त्यातून मशालीच्या उजेडाप्रमाणे प्रज्वलित गोळा निघून गेल्यासारखे दिसले. हरिभाऊंनी व पंडितांनी गुपचूप निजल्या ठिकाणून हे पाहिले. काही वेळ गेल्यावर हरिभाऊ हळूच उठून श्री स्वामी सन्निधी जाऊन पाय रगडण्यास लागले. त्यावेळी श्रींच्या व हरिभाऊंच्या गुह्य गोष्टी बराच वेळ चालल्या. शेवटी आपली छाटी व कफनी कपडे उशाखाली होते ते हरिभाऊंच्या अंगावर त्यांनी फेकून दिले आणि त्यास सांगितले, आपला संसार लुटून टाक. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी आत्मलिंग, पादुका व महाराजांनी दिलेले कपडे परिधान करून हरिभाऊ मंडळींसह मुंबईस आले. मुंबईस आल्यावर त्यांनी प्रथम आपला संसार लुटविण्याचे काम केले. धन्य त्या गुरु शिष्यांची. सद्गुरूंनी मस्तकावर हात ठेवल्यावर कामक्रोधादी षड्रिपू क्षीण होऊन कडकडीत वैराग्य झाले. ही काही सामान्य गोष्ट नाही. हरिभाऊ घरचे श्रीमंत असल्याने त्यांच्याजवळ दागदागिने, गाई म्हशी वगैरे गुरेही त्यांनी बाळगली होती. ब्राह्मणास बोलावून सर्व संकल्प करून आपल्या समक्ष त्यांनी आपली चीजवस्तू सर्व लुटविली. धन्य हरिभाऊंच्या वैराग्याची. उगीच साधूपणाचे सोंग आणता येत नाही. हरिभाऊंच्या कुटुंबाचे नाव ताराबाई. तिच्या अंगावर सोन्याचे तोडे 60 तोळ्यांचे, बांगड्या वजन 24 तोळे, 18 पुतळ्यांचे गाठले, ठुशी वगैरे दागिने मोठमोठे होते. एकीकडे सर्व जातील म्हणून हरिभाऊंच्या मित्रांनी दागिने विकून रुपये ब्राह्मणास वाटून दिले.
ताराबाईने रडून रडून डोळे सुजवले व आपणास थोडे तरी दागिने असावे म्हणून फार विनवणी केली. परंतु हरिभाऊंस सुवर्ण लोहासमान वाटू लागले. ताराबाईंच्या अंगावरील मंगळसूत्रही राहू दिले नाही, सर्व लुटविले. आपण भगवी वस्त्रे धारण करून ताराबाईस एक पांढरे पातळ नेसण्यास देऊन हरिभाऊ निव्वळ वैरागी बनले आणि त्यांनी वीणा गळ्यात घातला. तो 3 वर्षे काढला नाही. ते भजन प्रेमळ करीत असत. ते भजनास उभे राहिले म्हणजे त्यास देहभान राहत नसे. रोज ते भजनात नवे नवे अभंग करीत. ताराबाईचे मंगळसूत्रही गेले म्हणून ती स्वामीसुतास फार ताप देत असे व रात्रंदिवस तंटा करी. स्वामीसुत त्याबद्दल काही खेद न करता तुकारामबुवांप्रमाणे जो जो बायकोस शिव्या देई तो तो जास्त हसत. ताराबाईस उद्देशून उपदेश केलेला अभंग. तारके आता हेची करी, हाती घ्यावी ही तंबुरी, स्वामी रायाचे गायन करी चरणी ठेवूनी मन, धन्य तूची होसी जगी, भज भज माझा योगी, स्वामी रायाच्या नौबती तूची पाहशील आधी, त्या सांगतील गावोगाव माझ्या बापाचे ते नाव, स्वामीसुत म्हणे तारके स्वामी नाम घ्यावे सुखे. प्रथम स्वामीसुताचा मठ कामाठीपुरात होता. स्वामीसुतांच्या पूर्ण भक्तीमुळे व वैराग्यामुळे या मठाची उत्तरोत्तर फारच भरभराट होऊ लागली. पारशी, प्रभू, सोनार, पाचकळशी, वाणी वगैरे सर्व लोक येऊन समर्थांची भक्ती करू लागले. त्यात मठात येणाऱ्यांपैकी चिमाबाई बेलवाली नावाच्या सेवेकरणीने कांदेवाडीत आपल्या चाळीत स्वामीसुतांस आणले. तेथे शेकडो लोक दर्शनास नित्य येऊ लागले. अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांचे दर्शन भक्तजन गेले असता दर्याकिनाऱ्यावर जाण्याकरता आज्ञा होत असे. मुंबईचे मठात ती मंडळी आली म्हणजे स्वामीसुत अक्कलकोटास घडलेल्या गोष्टींविषयी खुणा देत असत. त्यामुळे येणाऱ्या लोकांची श्रद्धा दिवसेंदिवस जास्तच वाढत चालली व श्री स्वामीसुतांची योग्यता फारच वाढली. काही लोकांस ते सर्व थोतांड वाटे. ते मठात येऊन छळ करीत. स्वामीसुत हास्यमुखाने अभंगाद्वारे त्यांस स्वामीभक्तीचा उपदेश करीत. अशी उत्तरे देऊन त्यांचे मन समर्थांकडे वळवीत असत. बाबा शेणवाई, गोविंदपंत केतकर, बाबा सिकाका, हरिचंद्र वगैरे बहुत लोकांस समर्थांची दीक्षा देऊन त्यांनी भक्तीस लावले. नरसोजी पारशी यांचे डोळे गेले असता स्वामीसुतांनी त्यांस डोळे दिले. त्या योगाने बरेच पारशी लोक मुंबईच्या मठात येत असत. नाना सोहोनी हा नास्तिक होता, परंतु स्वामीसुतांनी त्याला शुद्धीवर आणून पादुका देऊन रत्नागिरीस पाठवले. त्या पादुका हल्ली रत्नागिरीजवळ नाखरे गावी आहेत. स्वामीसुतांना वैराग्य झाले. त्यावेळी त्यांचे वय 45 वर्षाचे होते. त्यांची मातोश्री काकूबाई नावाची त्यावेळी कोकणात होती. तिला हे वर्तमान कळताच ती रडत रडत मुंबईस आली व आपले काही आप्त मंडळींसह येऊन स्वामीसुतांस उपदेश करू लागली. आता तरी शुद्धीवर येऊन संसाराच्या मार्गास लाग. वेडे चार केलेस इतके पुरे. हे भिकेचे डोहाळे चांगले नाहीत वगैरे पुष्कळ रीतीने तिने स्वामीसुतांस सांगितले, पण ते सर्व व्यर्थ गेले. ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी, याप्रमाणे हरिभाऊंची स्थिती झाली. काकूबाईला वाटले यास कोणीतरी चेटूक करून वेड लावले आहे. त्यावेळेस श्री देव मामलेदार हे सटाण्यात होते. तेथे काकूंनी जाऊन मुलगा शुद्धीवर येईल अशी कृपा करावी म्हणून त्यांची प्रार्थना केली. त्यांनी सांगितले की हरिभाऊंस जबर भूत लागले आहे. ते कोणा देवाच्याने अगर मंत्राने निघायचे नाही. हे ऐकून काकूबाई निराश होऊन मुंबईस आली. श्री स्वामी समर्थ.